Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सोलापूर प्रहारचा मदतीचा एक हात,छकुली देवकरला देणार घर बांधून. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावातील मरियाई समाजातील छकुली देवकर ही कन्या आपल्या पोटरा या चित्रपटातून आंतरराष्ट्रीय कान्स चित्रपट महोत्सवात झळकली. या चित्रपटातील प्रमुख भूमिकेत असलेल्या छकुली देवकर या मुलीचा जो चित्रपटात संघर्षमय प्रवास आहे तोच खरा आयुष्यात आहे. आई दररोज जोगवा मागायला जाऊन जेमतेम हातावरचं पोट भागवते. वडील आजाराने ग्रस्त असून कायमस्वरूपी अंथरुणाला खिळून आहेत. अशा परिस्थितीत स्वतः दहावीपर्यंत शिक्षण घेणारी आणि थोरल्या बहिणीला बारावीपर्यंत शिकवणारी छकुलीची आई ही अतिशय संघर्षमय जीवन जगत आहे. पंचवीस वर्षापासून साध्या पालात राहून या दोन्ही मुलींचा सांभाळ ती करत आहे. या आशयाची बातमी एका वृत्तवाहिनीच्या माध्यमा माध्यमातून सोलापूर प्रहारच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली. लोकनायक माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या सेवा, त्याग, समर्पण, संघर्ष हा विचार प्रणालीनुसार कायमस्वरूपी मदतीसाठी धावून जाणारी सोलापूर प्रहार ही आज या भगिनीच्या मदतीला धावून गेली. तीन ते चार महिन्यात चा किराणा बाजार, गहू, ज्वारी इत्यादी सामान तसेच पालावर टाकायला मोठी ताडपत्री हे सामान तात्काळ स्वरूपात आज प्रहारच्या टीममार्फत देण्यात आले. सध्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आपण सर्वजण पाहतच आहोत. अनेक राजकारणी मंडळी कोणी भोंगा, कोणी हनुमान चालिसा वाचण्यात व्यस्त आहेत. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महाराष्ट्रात अशा अनेक कुटुंबांना अत्यंत हालाखीचे जीवन जगावे लागत आहे. परंतु ज्या पद्धतीने ही छकुली देवकर स्वतःचं आयुष्य झगडत जगत आहे आणि त्यातून मार्ग काढत पुढे वाटचाल करत आहे, अशा या तडफदार मुलीला आज प्रहारच्या माध्यमातून एक हात मदतीचा देण्यात आला. जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील आणि शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मनियार यांच्या टीमने तिथे जाऊन या छकुलीला तात्काळ स्वरूपात मदत करत लवकरच जागा उपलब्ध करून घर बांधून देण्यासाठी पुढाकार घेतला. यावेळी दक्षिणचे शेतकरी तालुकाध्यक्ष सिद्धू काळे, मोहोळ तालुका संपर्क प्रमुख नानासाहेब खांडेकर, मंद्रुप शहराध्यक्ष उस्मानभाई नदाफ, युवा अध्यक्ष तायप्पा कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जय हिंद.
संघर्षमय चित्र त्या ठिकाणी लोकशाहीने दाखवलं. खरं तर एक छकुली देवकर म्हणून नावाची मुलगी पोटरा या सिनेमात त्या ठिकाणी कांस्य पदकापर्यंत झळकली. मोहोळ तालुक्याचंच नव्हं तर अख्ख्या सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, आपल्या देशाचं नाव तिने उज्ज्वल केलं. परंतु तिनं त्या पोटरा या चित्रपटात अभिनय करताना तिचा हा संघर्षमय प्रवास तिने चित्रपटात जो दाखवला तोच सातत्य या ठिकाणी किंवा तीच परिस्थिती तिच्या खऱ्याखुऱ्या आयुष्यात आहे. आणि ती परिस्थिती आम्हाला एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून समजली आणि आमची संपूर्ण या ठिकाणी टीम, आमचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी आहेत, खालिदभाई मनियार आहेत, संपूर्ण टीम या ठिकाणी आली. तात्पुरती स्वरूपाची गहू, ज्वारी, बाजरी त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत केली. परंतु हा ह्यांचा संघर्ष कुठंतरी थांबावा ही आमची इच्छा आहे. आणि यानंतर भविष्यकाळात लोकनायक वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून या कुटुंबाला, याच कुटुंबाला नाही तर त्यांचे जे जवळचे सगळे नातेवाईक आहे, या गावात पंचवीस वर्ष झालं आपण पाहताय की अत्यंत बिकट अवस्थेत ग्रामपंचायतने सुद्धा मशानभूमीसाठी म्हणून मेलेल्या माणसाला जाळायसाठी जागा अर्धा एकर खुली केली पलीकडे आणि जिवंत माणसाला चिखलात या ठिकाणी राह राहायला लागतं. तर अशा परिस्थितीत आपण पाहतो यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. फक्त कौतुक करून चालणार नाही, तर आपली ही बहीण एका वाईट परिस्थितीतून या ठिकाणी जीवन जगत आहे, तिला न्याय द्यावा. केवळ धर्मा धर्मात भांडण लावून त्या ठिकाणी मजा बघत बसून दोन हजार एकवीस पर्यंत संपूर्ण देशातील गरिबांना घर बांधून द्यायची मोदी साहेबांची भूमिका कुठं गेली माहीत नाही. अशा परिस्थितीत जर मोदी साहेबांना इकडं बघितलं तर इथं येऊन डोळ्यातून अक्षरशः पाणी येण्याची परिस्थिती आहे. ही परिस्थिती मोडून काढण्यासाठी प्रहार संघटनेच्या माध्यमातून या सर्वच या दिदीसोबत सर्व या कुटुंबियांना आम्ही त्या ठिकाणी घर बांधून देण्याचं या ठिकाणी सांगत आहोत. आणि ग्रामपंचायतला संबंधित सरपंचाला सांगून ही जागा कशी संबंधित कलेक्टर साहेबांना जरी बोलायची वेळ आली तरी आम्ही बोलू आणि बच्चूभाऊंच्या माध्यमातून या जागा यांना कायमस्वरूपी करून देऊन त्यांना घरं बांधून देण्याची व्यवस्था प्रहारच्या माध्यमातून आम्ही करू. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.